काही लोक तुम्हाला कधीच पाठिंबा देणार नाहीत, कारण त्यांना भीती लागलेली असते, हा माझ्यापेक्षा मोठा होऊ शकतो. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्या प्रेमात पडते तेव्हा ती सारखी सारखी तुमच्याकडं बघत असते. मान्य आहे की अनेक कारणांमुळे सुद्धा काही जण आपल्याकडं बघतात, पण सारखं सारखं बघणं म्हणजे समोरच्याला तुमच्यात इंटरेस्ट आहे हे दर्शवतं. मानसशास्त्रज्ञ मार्क हेक्टरसुद्धा हेच म्हणतात, सारखं बघणं म्हणजे समोरचा तुमच्या प्रेमात आहे याचं हे लक्षण आहे. या लोकांच्या तुम्ही नजरेला नजर द्यायला जाल तर ही लोकं इकडं तिकडं बघण्याची ॲक्टिंग करतात, ते तुमच्याकडं जास्त लक्ष देतात. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्या प्रेमात पडते तेव्हा ती बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवते, कारण तिला तुमच्यासोबत वेळ घालवायचा असतो. माणसाची नैसर्गिक प्रेरणा आहे, जी व्यक्ती त्याला आवडते तिच्यासोबत तो जास्तीत जास्त राहण्याचा प्रयत्न करतो. जर तुम्हाला असं आढळून आलं की एखादी व्यक्ती अचानक जास्तीत जास्त वेळ तुमच्याबरोबर स्पेंड करतीये, तर शक्यता आहे की ती व्यक्ती तुमच्या प्रेमात असावी. ते चांगल्या आणि वाईट काळात नेहमी तुमच्याबरोबर असतात. जेव्हा तुमच्या आयुष्यात काही वाईट गोष्टी घडतात तेव्हा या व्यक्ती फक्त शब्दानं सहानुभूती देत नाहीत, तर ते तुमच्या पाठीशी ठामपणे उभे राहतात, त्यांच्या कृतीमधून दाखवून देतात. वेगळ्या शब्दात सांगायचं म्हणजे तुमचं सुख ते त्यांचं सुख, तुमचं दुःख ते त्यांचं दुःख. त्यांना तुमच्याबद्दलच्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात असतात. तुमच्या प्रेमात पडलेल्याला तुमचा वाढदिवस, तुमचा आवडता रंग, तुमचे आवडते पदार्थ अगदी व्यवस्थित लक्षात असतात. छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा ते आपल्यासाठी मन लावून करतात. त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या लोकांशी ते तुमची ओळख करून देतात. जेव्हा एखादी व्यक्ती तुमच्या प्रेमात पडते तेव्हा त्यांची इच्छा असते की तुम्ही त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना, मित्रांना भेटावं आणि त्यांनाही भेट करून देताना फार अभिमान वाटतो. तुमच्याशी बोलताना ते अनेकदा तुमच्या दोघांच्या भविष्याबद्दल बोलत असतात. भविष्याबद्दल बोलत असताना ते तुम्हालासुद्धा त्यांच्या प्लॅनिंगमध्ये समाविष्ट करून घेत असतात. म्हणजे तुमच्याशिवाय ते भविष्याची कल्पना करू शकत नाहीत. असं होत असेल तर मानसशास्त्रानुसार ते तुमच्या प्रेमात आहेत. ते तुमच्या दुर्गुणांचा स्वीकार करतात. सुरुवातीला प्रत्येक नात्यामध्ये सगळं छान छानच चालू असतं, पण काही कालावधी गेल्यानंतर एकमेकांचे दोष दिसायला सुरुवात होते, दुर्गुण दिसायला सुरुवात होते. जे तुम्हाला दोषासकट, तुमच्या दुर्गुणांसकट तुमचा स्वीकार करतात ते खऱ्या अर्थानं तुमच्यावर प्रेम करतात.